सूत्र जगाच्या कल्याणाचे घेऊन आपल्या करी, सूत्र जगाच्या कल्याणाचे घेऊन आपल्या करी, अक्कलकोटचे स्वामी समर्थ प्रगटले.
त्यांना कधी घाबरलोच नाही, कारण मला पूर्ण विश्वास आहे, तो पाठीमागं उभा आहे ना, तो सगळं नीट करणार आहे.
रब भी जिसके साथ चलता, जो झुकाता कायनात है खुदा का लाड.
ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये स्वामी आले, ज्यांनी ज्यांनी स्वामींची प्रामुख्यानं भक्ती केली, त्यांच्या जीवनाचं गणित बदलले. वजाबाकी करा, बेरीज करा, गुणाकार करा, भागाकार करा, उत्तर मात्र एकच येतं, श्री स्वामी समर्थ.
देवा, मी घाबरलो नाही रे, खचलो तर मुळीच नाही, फक्त जरासा थबकलोय. तुझ्याकडून मला जास्त काही नको. या मनाला कधी.
अगं आपण चांगले असलो की आपल्याला इतरांमध्ये चांगुलपणा दिसतो आणि आपण जर इतरांचे फक्त दोष पाहिले तर केवळ दोषच दिसतात. अगं हे जग सुख दुःख, चांगलं वाईट यांच्या मिश्रणाने बनलंय. यातून आपण काय बघायचं आणि काय निवडायचं हे आपण ठरवायचं असतं. सकारात्मक विचार केला तर सकारात्मक गोष्टी घडतात आणि नकारात्मक विचार.